अडकला होता.
कोण शेरू का वाघ्या? आणि अशा मोठ्या मोठ्या आहेत, अगदी चावतायत त्या. केळीला तुम्ही काय घालता? केळीला ऑर्गॅनिक केळी वगैरे त्यांना खायला कधी मिळाली नसते ना. किती दिवस झाले पाणीपुरी पाणीपुरी चाललं. हां
चार एक पाण्याचा ग्लास, पाच भांडे. सकाळी तू कशा कामाला लागली पण ते सकाळी सक थंडीत ए जरा इकडे यावा.
ए शेरू इकडे.
गेले माझ्या. चला बस झाला, आठ वाजले आठ. थंडी आली चालू आहे थंडी. चला बस झाला, तण निघाला, बस झाला, भरपूर तण काढला.
वाजू द्या, आठ काय नेहमीच वाजतात.
मग
झाडांकडे बघायला नको.
झाडा
बाबांचं सध्या अजिबात लक्ष नाही, नुसते ते बाहेर बस ते विहिरीच्या कामामध्ये, ते रस्त्याच्या ह्याच्यामध्ये झाडा झाडा झाडांकडे सगळं दुर्लक्षच झालेलं आहे.
म्हणजे काय मग सर्वच काम बघ, सर्व काम.
किती तण वाढलंय झाडांमध्ये.
ए तिकडे कुठे धावताय बघ कसे धावतायत.
एक रे हे दोघं जण बघा वाघ्या शेरू दाखव.
हा बघ हा बघ हा बघ हा बघ हा बघ, तो तिकडे गेला पांढरा आणि हा इकडे आला.
हे बघा सगळ्या चिखलाबाई लोळून आले ते
वाघू काय आला? शेरू कुठे गेला? शेरू हा वाघ्या शोधतोय.
मध्ये भिजून सकाळी सकाळी
शेरू हा बघ इकडे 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 या. आला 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 आला, आबा आला आबा आला आला आला. कसे धावले
पुरे लाल होऊन आले, त्यांना आंघोळ घालायला लागणार आहे सकाळी सकाळी.
धावले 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 गेले बघ कसे बाहेर.
कामं कमी आहेत ना आईला. कोण शेरू का वाघ्या? हे बघा दोघं जण.
फरक पडत होता मग स्वतःला.
तुम्हाला मी थोडंसं काम दाखवते आपल्या आड्याजवळचं. हे बघा, ते इथे आता गटरचं काम म्हणजे नाली टाकायचं काम कालपासून सुरू केलेलं आहे. म्हणजे आपल्या आड्याजवळ आता हे सगळं राहा म्हणजे काम चालू राहणार आहे. हे बघा किती जवळ आहे. मला असं वाटतं का एक दोन फूट जागा फक्त सोडली असेल. चला दिवसभर इथे काम चालू राहील. म्हणजे असं खाली
ए
नाली टाकणार आहेत. काय
सकाळी झोंबागुली पण चालू झाली.
कोणाची? अरे किती आवाज, बाप रे. शांतता सगळी भंग झाली आमच्या इकडची.
अरे
तू कुठं चालला तिथे? बाहेर चाललायस?
नाही आलो इथून, बस झालं. मी आता कुठे जात नाही, कुठे काय नाही. विहिरीच्या इथे जाऊन आलो फक्त.
काम बंद आलं विहिरीचं.
हा इकडे गाडी बाहेर काढून
तुम्ही एक झाड तरी काढून लावूया. हे नारळाचं झाड लावूया एक. तर म्हटलं एक एक झाड तरी काढून ला लावूया. ते म्हणतात सध्या पाण्याची अडचण आहे ना, झाड लावला का पाणी पण लागेल ना. म्हटलं करूया काहीतरी ॲडजस्टमेंट.
ती नारळाची झाड आहेत ती, त्यांना पाणी जास्त लागणार, ते राहणार काय होणार नाही त्यांना, पावसात पण लावता येते
तसं नाही पण तरी पण पावसामध्ये अजून चार महिने ठेवलं तर ते उन्हाने हे होऊन जातील.
काहीतरी. पण कसे होतील, पाणी घालत राहायचं.
बघू एक एक घालूया, एक तरी काढूया त्यातलं, असं बोलते मी.
सावलीला नेऊन कुठे तरी
एक दोन एक दोन काढूया, पाणी ॲडजस्टमेंट करू आपण.
त्यांना खोलते वेळी काढते वेळी पण मग
ते दोघं गेले कुठे?
काय इथे फिरतात.
खड्डे बिड्डे मारायला नको.
ते एक एक करून काढूया. मी आहे ना जोडीला, आपण दोघं जण करूया.
जा तू जोडीला जा आता.
कामं केल्याशिवाय कसं चालणार? काम तर करायला पाहिजे ना. काम केलं की आपले हातपाय धड राहतात, आणि जर का तुम्ही काम नाही केलं ना तर हे दुखतंय ते दुखतंय सगळं चालू होतं.
पावडा कुठे गेला पावडा?
फावडा तिथेच आहे तो पुढे, तेव्हा तिथे आहे पडलेला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर व्लॉगला सुरुवात तर केली आहे सकाळची, बघू आता आवाजावरती आहे. म्हणजे गेले तीन चार दिवस झाले इतका आवाज आहे ना आमच्याकडे, मला तर कंटाळा आला अक्षरशः, खरोखर असं झालेलं आहे. आता तिकडे बघा, आता मला दाखवलं ना आड्याच्या बाजूला आपलं आज काम चालू होईल, ते नाली टाकायचं, त्याच्यामुळे पूर्ण दिवस ते आपलं चालू राहणार आहे. ते पूर्ण आपला आडा आहे ना हा हा बघा, हा पूर्ण कोपऱ्यापर्यंत ते नाली टाकणार. तिकडे खाली ना पर्या आहे आणि त्या पर्यामध्ये मग ते पाणी सोडणार. अशा पद्धतीने सगळं चाललेलं आहे. इथे वाघ्या शेरू यांची आज नुसती धमाल मस्ती चालली. सकाळी काय झालं, दरवाजा उघडला, मी वाघ्याला सोडलं आणि शेरूला पट्टा बांधत होते कुणालचे बाबा, तेवढ्यात दरवाजा खुल्ला राहिला तर तो पण पळाला आणि मग दोघं डॅमच्या इथे गेले आणि पूर्ण घाण होऊन आलेले आहेत. आणि आता त्यांची धमाल मस्ती चाललेली आहे. थोडंफार तुमच्याशी शेअर करते. आता आवाज नाही तोपर्यंत तुमच्याशी बोलते आणि नंतरला मग बघूया. आता शूटिंग चालू केलं तर ठीक आहे, नाही तर मग डायरेक्ट संध्याकाळी आवाज जरा कमी झाला ना तर मग मग शूटिंग करायचा मी विचार करीन. मग कधी कधी असं वाटतं की बंद ठेवावं, पण असं पण वाटतं की नको, आपलं काम ह्या आवाजामुळे कशाला बंद करायचं, त्याच्यामुळे मी पुन्हा सुरुवात करते. हे बघा, हे असे आवाज बघा, हे तर कमीच आहे, ह्याच्यापेक्षा पण जबरदस्त. ए शेरवा, यांना दम दे, वाफ्याकडे गेलेत. हे बघा दोघं जंगली, आता सुकले ते, ऐकलं का? आता सुकले तरी. हा गेला आवाज बाबा, सुकले सुकले. त्यांना आंघोळ आंघोळ तर घालायच लागणार. कुणाला दूध पिते? अरे हा खा पूर्ण जळला.
मम्मी, त्यात काची काची बिची काठी बिटी काच्या टाकल्या होत्या ह्याच्यात काय.
हा ह्याच्यामध्ये भाताचा कोंडा होता ना आपल्यावर, तो टाकला होता आणि हा खड्डा होता, तर म्हटलं काय तण बिन असेल जळून जाईल ना, म्हणजे इथे एक नारळाचं झाड लावायचंय. तर एक मेहनत तर वाचली आपली.
याला आता काय करायचं नाही, गरम आहे ते झाड मरेल.
खूप गरम आहे. हम्म.
काची येते, त्या काची काढायला लागते.
काचेने काय नाही होत ते, कसं नको काढू, पायाला लागेल.
अरे मी त्या इथे उंदराचा हे अं, काय जाऊन बसायला नको ना, खड्डा मोठा होता तर, म्हणून तर मी त्या काची टाकून ठेवलेल्या.
हां मग झालं, एका ह्याच्या ह्याच्यामध्ये मस्त झालं. माती पण चांगली भाजून निघाली व रेडीमेड झालं. पुरा खड्डा भरलेला तो त्या भाताच्या कोंड्यानी. चला म्हणजे इथे एक झाड आपण लावू शकतो. आता नाही पण संध्याकाळी लावू घेऊ ना, आता उन्हातनं नाही लावायचं झाड.
तो बघा, कुणाला फोन केला मी गपचूप, त्याला म्हटलं पट्टा घेऊन ये एक निळ्या रंगाचा, तो पुढे आहे ना. ते एवढे हुशार आहेत ना, आपण काय बोलतो ना त्यांना बरोबर समजतं. कुणाल बांध पटकन. आता बाहेर कुणालनी आणि कुणालच्या बाबांनी खड्डे पाडायला सुरुवात केलेली आहे नारळाच्या झाडांसाठी. म्हणजे मला असं वाटतं की एक दोन पाडून झालेत आणि तिसरा आता चालू आहे. जागा बघावी लागेल आपल्या आड्यामध्ये आता. म्हणजे झाडं काय झालं आहे, एक मिनिट मी जरा बसते आणि बोलते तुमच्याशी. मला ना अशा भरपूर वेळा अशा कमेंट्स येतात की ताई हे झाड लाव ते झाड लाव म्हणून. तर भरपूर झाडं की नाही आपल्या आड्यामध्ये लावलेले आहेत, पण प्रत्येक झाड लावताना त्या झाडांमध्ये अंतर ठेवणं पण गरजेचं असतं. आत्ता ती लहान झाडं आहेत त्याच्यामुळे ठीक आहेत, पण जशी जशी ती मोठी होती ना त्यांची तणं वगैरे सगळी वाढत जातात, मुळं वगैरे, त्याच्यामुळे आणि मग गच्चड वाटतं मग, त्याच्यामुळे विशिष्ट अंतर झाडांमध्ये असणं खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे आम्ही बघा नेमकीच झाडं लावले आहेत, म्हणजे आहेत भरपूर असे लावले आहेत, पण प्रत्येक झाडामध्ये छान असं अंतर ठेवलेलं आहे. आत्ता पण ते मागच्या साईडला जागा होती त्याच्यामुळे ते नारळाची झाडं आपले लावली जातील. मला असं वाटतं की सगळीच काय मागच्या साईडला बसणार नाहीत, कारण खूप अशी जवळजवळ होतील आणि गर्दी होईल झाडांची, आणि अशी झाडांची गर्दी झालेली पण चांगलं नसतं त्या झाडांसाठी. त्याच्यामुळे बघू आता तीन झाडांचे तर खड्डे आपल्याला झालेत करून, आता तिसरं चालू आहे ना. आता दोन झाडांसाठी आपल्याला जागा बघायची, ते आता बघू एखाद दोन समय असं व्यवस्थित सगळं करून मग आपल्याला अंदाज येईल, माहिती पडेल की कुठे आपण ते लावू शकतो. त्याच्यामुळे मग जरा आता थांबावं लागेल मग. पण तीन झाडं आपण आत्ता नाही लावणार, संध्याकाळच्या वेळेस लावून घेऊया. कुणाला थोडासा वेळ होता तर त्याला म्हटलं जा जरा, म्हटलं बाबाला मदत कर, कारण असे मोठे मोठे खड्डे पाडायला लागतात. नारळाच्या झाडासाठी खूप डीप खड्डा काढावा लागतो आणि मग दम पण लागतो. त्याचं चाललं आहे, दोघांचं काम चाललं आहे. मी आता आले घरातलं जरा आवरून घेते फटाफट, झाडलोट वगैरे बाकी आहे अर्धी करायची. सकाळी उठले आणि सरळ बागेत गेले, ते आंब्याच्या झाडांचं तण वगैरे जरा काढून घेतलं. जवळजवळ चार झाडांचं तण काढलं आणि अजून बाकी आहे. म्हणजे मुळाशी बघा तण बिन होतं ना, तर ते पण आता गरजेचं आहे काढणं, त्याच्यामुळे ते सुरुवात केली आहे. मी काही ना काही कामं बघा बागेतली आपले की नाही चालूच असतात. चला आता मी चालली जरा झाडलोट करून घेते, नंतर ह्यांचा नाश्ता बनवते आणि त्याच्यानंतर आता संध्याकाळच्या वेळेस मी तुमच्याशी भेटीन, कारण आत्ता बघा इथे गाड्या वगैरे सगळ्या आलेल्या आहेत आणि काम त्यांचं आता चालू होईल आणि आपल्या घराजवळच काम चालू होणार, त्याचे प्रचंड आवाज असणार आहे. मी आता शूटिंग थोडंसं की नाही स्टॉप करते. आणि बघा तुम्हाला आवाज येतो ना, म्हणजे आता रस्त्याचं काम चालू आहे ना, बाहेरची माणसं आलेली आहेत, त्यांच्या फॅमिली वगैरे सगळे आलेले आहेत हे काम आता करण्यासाठी. म्हणजे जवळजवळ आत्ता आमच्या वाडीमध्ये जवळजवळ म्हणजे वीस पंचवीस माणसं बाहेरची आता आलेली आहेत, त्याच्यामुळे इतका आवाज सगळा आहे. असं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. लवकरात लवकर रस्त्याचं काम पण आता पूर्ण होईल, तरी पण दोन महिने जातील अंदाजे. तोपर्यंत आपल्याला थोडंसं जरा ॲडजस्ट करावं लागतं आहे. ठीक आहे, पण काय करणार ना, आपल्या गरजेच्या गोष्टी सगळ्या होत आहेत, त्याच्यामुळे करायचं असं आहे ते. चला मी जाते पटापट ह्यांचा नाश्ता नाश्ता बनवते. आज नाश्ता म्हणजे चपाती भाजीच करणार आहे मी आता सकाळसाठी, कारण आता हे मेहनतीचं काम केलेलं आहे, तर पोहे शिरा विरा बनवून काय चालणार नाही. चपाती भाजी सगळ्यात बेस्ट, तर तेच मी आता करून घेते.
मुख्य रूट नाही तुटले ना मग काय नाही.
हां
मुख्य रूट नाही तुटले ना काय नाही.
तेच. हा, तर आता हे नारळाचे रोप माड माड <laughs> ते ग्रो बॅगमध्ये होते ना, भरपूर मुंग्या आतमध्ये. ती ग्रो बॅग कापली कापली म्हणजे कापावीच लागणार होती, कारण एवढं ते जाम झालं ना झाडं ती. त्याला आता औषध फवारणी पण केली, मुंग्यांचं औषध टाकलं. खूप मुंग्या आहेत आतल्यात आणि अशा मोठ्या मोठ्या आहेत, अगदी चावत आहेत त्या. आणि त्यात माती आता थोडीशी ढिल्लं करून ती रोपं आपल्याला काढावी लागणार आहेत, नाही तर मुळं तुटली तर नुकसान होईल ना झाडाचं.
हं? मुख्य रोप मुख्य मूळ मुख्य असतं ना ते मूळ नाही तुटलं पाहिजे.
मुळं तुटली तर हां
मुख्य खोड तुला माहिती आहे याच्यात दाखव मला सांग सांग मला.
ते सगळं एकात एक झालं ना, गुरफटलंय सगळं. गुरांचा आवाज येतोय. बागेत चालले, थोडासा पुदिना काढून घेते. पुदिन्याची चटणी करायची आहे. आज पाणीपुरी खाण्याची इच्छा झालेली आहे, त्याच्यामुळे पटकन ना पाणीपुरी बनवूया. गोड चटणी ना आहे आपल्याकडे. हा बघा पुदिना, ह्यातला ना चांगला तयार झाला तर थोडासा काढून घेते चटणीसाठी. चटणी म्हणजेच पुदिन्याचं पाणी करायचं ना आपल्याला. भरपूर झाला हो पुदिना आता. <laughs> मध्ये त्याला ना माती घातली होती ह्या पुदिन्याला, माती त्याला भरपूर लागते, त्याच्यामुळे तो इतका आता असा पसरलाय ना. हे बघा मुळं पण त्याची काय काय ह्याची वर आले. इथे बघा ह्या साईडला इथे छान झालं एकदम हिरवागार. इथेच मातीचा भराव केला मी. पुदिन्याला तुम्ही जितकं मातीचा भराव कराल ना तितका तो पुदिना ना छान असा बहरत जातो. आणि त्याला पाणी हवं फक्त बस, बाकी काय नाही. बाकी तुम्हाला खत बीत नाही घातलं तर तरी पण चालून जातं. तर आता मला खतावरनं आठवण झाली, मागे तुम्हाला केळीचा घड काढताना दाखवलं होतं शॉर्ट व्हिडिओमध्ये, आणि त्यावेळेस मला एका ताईंची कमेंट आली की ताई प्लीज तुम्ही सांगा आम्हाला की केळीला तुम्ही काय घालता. केळीला आम्ही कोणतंच खत वगैरे काहीच घातलेलं नाही आहे. जेव्हापासून त्या केळी लावल्यात ना, फक्त पाणी भरपूर घालायचं, केळीला पाणी खूप लागतं. आणि आत्ता ह्या वेळेस आहे ना फक्त मग आम्ही मातीचा भराव केलेला आहे, म्हणजे माती कशी पावसामुळे वाहून गेली होती.
हां, म्हणजे आम्ही काय आपण नाही ना काय घातलंय पण, हां आम्ही काहीच नाही. एक चार वर्ष झाली हे आपल्याला घर बांधून, म्हणजे ज्यावेळेस घर बांधलं ना त्यावेळेस ती केळी आणून आम्ही लावली होती, तिथपासनं ते आजपर्यंत आम्ही कसलंच खत त्याला घातलेलं नाही आहे. भरपूर पाणी आणि ह्या वर्षी फक्त माती घातलेली आहे, कारण पावसामुळे भरपूर अशी माती ना वाहून गेली होती, मुळं उघडी पडली होती केळीची, आणि त्याच्यामुळे फक्त मातीचा भराव केला आहे. आणि आजूबाजूला जो काही पालापाचोळा निघतो ना पावसामध्ये कसा वाढतो ना, तो सगळा साफ करून तो फक्त आम्ही त्याच्यामध्ये भराव म्हणून घातलेला आहे. बाकी कोणतंच खत आम्ही ना आपल्या केळीला नाही घातलेलं आहे. आपल्या बागेतली केळ काढताना तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आणि तीच केळ तुम्हाला मी आता दाखवते लॉंग व्हिडिओमध्ये, तुम्हाला मी नाही दाखवलेली आहे लॉंग व्हिडिओमध्ये. ती केळ ना पिकायला सुरुवात झालेली आहे, आजच बघितले. थांबा जरा पुदिना काढून घेते आणि मग तुम्हाला मी पटकन दाखवते. तर शॉर्ट व्हिडिओमध्येच एका आय डीने कमेंट केलेली, जेव्हा मी शॉर्ट व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला ना त्यावेळेस, की काय केळ तोडताना दाखवलं, काय काय पण दाखवतात असं. मला असं वाटतं त्याने कदाचित गावी जाऊन ह्या अनुभव घेतला नसेल आणि ऑर्गॅनिक केळी वगैरे त्यांना खायला कधी मिळाली नसते ना, त्याच्यामुळे त्यांना माहिती नाही आहे की काय असतो हा आनंद. तुम्ही केमिकलवालाच खा. <clears throat> ज्यांनी कमेंट केले ना त्यांना मी सांगते, कधी कधी असं वाटतं की बोलायचं नाही अशा लोकांबद्दल, पण कधी कधी इतकी चीड येते ना की आपण जेव्हा एवढे कष्ट करतो, आम्ही आता किती कष्ट करतो आमचं आम्हालाच माहिती आहे. आणि त्याच्यामुळे अशा कमेंट आला की थोडासा राग पण येतो मला कधी कधी, आणि मग राग आला का मी बोलते आणि बोलावं लागतं. हे बघा ही चवळीची शेंग <laughs> मध्ये मध्ये लुडबुड करते. हा, त्यांना काही मी रिप्लाय दिलेला नाही, पण आत्ता मात्र मी रिप्लाय दिला आहे चांगला. म्हटलं हे सुख तुम्हाला नाही माहिती पडणार, तुम्ही ते काय म्हणतात ब्रँडेड लोक असतात ना, ब्रँडेड त्यातल्या वर्गातले आहेत ते, त्याच्यामुळे त्यांना हे गावचं सुख, गावची माती काय असतं ना हे तुम्हाला म्हटलं नाही कळणार. चला आता हा पुदिना तुम्ही घ्यायला जा बाजारामध्ये. हा बघा, हा ऑर्गॅनिक आहे, ह्याला काहीच खत नाही, काही नाही, काही नाही. सुगंध तर इतका भारी आहे ना ह्या पुदिन्याचा, आणि इतका छान आहे बघा, असं मन अगदी समाधानी होऊन जातं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, काय कोणाला बोलून काही उपयोग नाही आहे, जाऊ दे, ज्याच्या ज्याची कर्म असं आहे ना ते. हे चल घरात चला, चला संध्याकाळ झाली, चला घरात, चला घरात वा, चला. ही केळं घरात नाही घ्यायची, बाहेरच राहू दे.
नाही राहू दे.
चला तुम्हाला मी दाखवते पिकलेली. तिला असं ना गाऊनमध्ये झाकून ठेवलेली आहे काढल्यापासनं. आणि हे बघा, हे केळ आता पिकलंय, आता हळूहळू ह्याच्या उभेनी सगळी केळं आता पिकत जातील लागोपाठ.
पिकणार सगळी.
हां, एक एक केळ बघा किती आहे ते, बघा केवढा आकार बघा केळीचा.
झाकून ठेवते परत. अजून एक दोन दिवस जातील तरी पण पिकायला, असं म्हणजे खायला आपल्याला एक दोन दिवसांनी मिळतील. तर खूप दिवसापासून पाणीपुरी खायची अशी इच्छा झाली होती आणि फायनली आज तो दिवस आलेला आहे. म्हणजे दोन दिवस झाले बनवायची होती, पण काही ना काही कारणांमुळे राहून जात होती. तर सगळ्यात आधी तुम्हाला मी आता दाखवते पाणीपुरीचं पाणी. आणि बऱ्याच वेळेला मी ते रगडा वगैरे पण तुमचे शेअर केलेला आहे. आज म्हटलं झटपट तुम्हाला चटणीची रेसिपी दाखवते, म्हणजे पाणीपुरीचं पाणी. मिक्सरमध्ये थोडंसं आलं घातलं आहे आणि एक सात आठ मिरच्या घातलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर, एक लिंबाचा रस घातला आहे आणि भरपूर असा पुदिना, म्हणजे जवळजवळ एक जुडी पुदिना घातला आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि बारीक असं मिक्सरमध्ये की नाही वाटून घेतलं. त्याच्यानंतर एका भांड्यामध्ये ती चटणी काढली आणि गरजेप्रमाणे त्यात मी पाणी घातलेलं आहे. पाणी ॲड केल्यानंतर त्यात सर्व मसाले म्हणजे चाट मसाला घातला आहे आणि काळं मीठ असतं ना ते घालायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला वा म्हणजे आवडत असेल तर आपण हे गाळूनसुद्धा घेऊ शकतो, पण मी ते अजिबात गाळून वगैरे काही घेतलं नाही, असं पण छान लागतं ते पाणी. आणि थंड करत जरा फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे गारगार पाणी खूप छान लागतं पाणीपुरीसोबत. सुगंध इतका छान सुटला होता ना, म्हणजे आणि चवीला पण एकदम भारी झालं होतं, एकदम परफेक्ट झालं होतं. गोड चटणी आपल्याकडे होती फ्रीजरमध्ये, मी गोड चटणी की नाही बनवून ठेवते, त्याच्यामुळे चटणी काही बनवायची नव्हती. कुकरमध्ये लावून झाला होता रगडा वगैरे असेल ते सुद्धा बनवून घेतलं होतं मी. आणि सगळ्यात शेवटी आता ह्या पुऱ्या आहेत ना तळायला घेतलेल्या आहेत, ह्या रेडीमेड पुऱ्या आहेत पाणीपुरीच्या आणि ह्याचे पॅकेट आहेत ना आता हल्ली सगळीकडे विकत मिळतात. तुम्ही जर का डीमार्टमध्ये खरेदी करत असाल तर डीमार्टमध्ये तुम्हाला हे पॅकेट सहज मिळून जाईल. आणि मोठं पॅकेट घ्यायचं, एक किलोचं पॅकेट घेतलात ना तर एक पाच सहा महिने आपले आरामात निघून जातात. आपण घेतेवेळी एक्सपायरी डेट मात्र असं बघून घ्यायचं. आणि स्वस्त आणि मस्त आहे, चवीला एक नंबर या पुऱ्या. फक्त छानपैकी अशा तळायच्या, तळायला पण काही जास्त असा वेळ पण लागत नाही आणि भरपूर असं तेल पण लागत नाही. त्याच्यामुळे बाहेरून तुम्ही म्हणजे रेडीमेड आपण बघा विकत आणतो ना पुऱ्या, त्यांच्यापेक्षा ह्या पुऱ्या ना सगळ्यात चांगलं आहे आणि चवीला पण खूप भारी आहे. त्याच्यामुळे ट्राय करून बघा तुम्ही. कुणाला पुऱ्या पण घेऊन जा. चला पुऱ्या बघा तळून झाल्या सगळ्या, जेवढा होता तेवढा सगळ्या तळून टाकल्या. बरणी म्हटलं रिकामी करण्यासाठी, तेव्हा त्या बरणीमध्ये होत्या. आता काहीतरी भरावं लागेल. घेतलं जेवण कुणाल बाहेर? काय रे कुणाल? चला वाघ्या शेरूचं जेवण काढजा पहिला. काय आलं, काय सांडलं?
पाणी सांडलं.
तर नाही डाळ भात आणि आहे ना चिकन त्यांचं, ते पुऱ्या घेऊन जा. चला पाणीपुरी खायची ना आमच्याकडे. पाणीपुरी म्हणजे काय? अरे पडलं पडलं पडलं.
हे पडतंय.
हे कडकवाले बघू दे, हे छान लागते खायला. जा तर कुणाला ये. खाल्ली का?
खातोय.
खाल्लीच ना एक, सावकाश खा, ठसका लागेल. जरा घ्या.
किती दिवस झाले पाणीपुरी पाणीपुरी चाललं होतं, आज झालं.
मस्त,
चांगलं झाले. काय का आंबट आहे?
छान.
छान आहे. जा लवकर, हसतो दात काढून.
पाणी आणलं.
पाणी पाणीपुरी खाऊन आम्हा म्हणजे सगळ्यांना एकदम एनर्जी आलेली आहे. मगाशी त्यांची एनर्जी एकदम लो झाली होती बोलायला.
हम्म, हा बॅ
हा खाताना अजिबात त्यांचं हे नसतं.
हा बॅटरी चार्ज झाली, बॅटरी चार्ज.
बॅटरी चार्ज झाली. तुम्हाला मी शेरू दाखवते. हा बघा कसा झोपलाय.
हम्म, त्याच्या बापसाच आहे ना सगळं.
हा मग <laughs> उत्ताने झोपला आणि उशी बिशी घेऊन झोपतो शेरू आमचा.
हम्म.
आणि हा बघा, हा शेड बघा,
हम्म.
पाय चावतोय, कान खाजवतोय, सगळं चाललेलं आहे. हा बघा उठला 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 शेठ उठला उठला.
हम्म. हम्म. तुला म्हणून तुला असं देतो आता उठ तिकडे.
मला आता खालीच पाडणार आहे काय, मला हे करतोय.
लई लबाड आहे तू.
हम्म चला अजून किचन आवरायचंय. मगापासून दोनदा भांडी घासून झालेत. हा खटारा पडलाय भांड्यांचा. म्हणजे मला असं कधी कधी कळत नाही की इतकी भांडी येतात कुठनं. तेच मी आता ह्या लोकांना बोलवते.
हम्म. आता पाणीपुरी खाल्ली या बाईनी.
हा बाई नाही, मी एकटीने खाल्ली.
आ- ऐक ना, मला तुझं सांगतो, बाकी भांडी कुठून आली ते सांगतो ना.
हा हा
दोन वाट्या, एक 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 चमचा, हा एक प्लेट, चार, एक पाण्याचा ग्लास, पाच भांडी तुझीच झाली.
हा हा
बोला मग आमची चार पाच भांडी, जशी तुझी भांडी तशी आमची.
हा अजून म्हणजे मगाशी बघा जेवण करून झालं ना.
आणि ते पाणीपुरी बनवण्याची भांडी वेगळी, ते काय रगडामध्ये रगडा, बटाट्या बटाट्याचा वाटाण्याचा वेगळं, ते ह्याचं वेगळं, ती भांडी ती डिश वाढल्या. मग
नाही नाही मगाशी जेवण करून झालं तेव्हा मी एक टोपली भांडी घासली आणि आत्ता पुन्हा ते बेसिन आहे ना पूर्ण भरलेलं आहे. तेच मी ह्यांना म्हणत होती, मी किती भांडी घासू म्हटलं सारखे की दिवसभरात एक दोन हां चार वेळा तर दिवसातनं भांडी की नाही घासावी लागतात. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणून जरा थोडीशी चिडचिड होते, बाकी काही नाही.
दहा वेळा खायचं तर चार वेळा भांडी घासायला पाहिजे की नाही?
तर चला मग आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. शेरू उठतं बेटा.